नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीला अवघे दोन महिने बाकी आहेत आणि या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांमध्ये आता विधानसभेची तयारी सुरू झालेली आहे. राज्यात सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. लोकसभेत महाविकास आघाडीला राज्यात चांगलं यश मिळाल्यानंतर आता मविआने विधानसभेवर लक्ष केंद्रित केलंय. काय घडतंय या निमित्ताने महाविकास आघाडीमध्ये पाहूयात आजच्या JM Vishesh मध्ये. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. तर निवडणुकीत कोणताही दगाफटका होऊ नये आणि प्रचाराला अधिक वेळ मिळावा म्हणून महायुती आणि महाविकास आघाडी आता मित्रपक्षांसोबत जागा वाटपावर चर्चा करताना दिसते. लोकसभेत चांगलं यश मिळाल्यामुळे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास दुणावलेला आहे आणि महाविकास आघाडीतील दोन पक्षांचं जागा वाटपाचं सूत्रही ठरल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून हाती आली आहे. राशपा आणि शिवबाठा या दोन पक्षांनी जागा वाटपाचं सूत्र ठरवलं असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता या जागा वाटपासंदर्भात काँग्रेस नक्की काय भूमिका घेतं, कारण की लोकसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष काँग्रेस ठरलेला आहे आणि काँग्रेस विधानसभेसाठी सर्वाधिक जागांची मागणी करू शकतो. त्यामुळे या जागा वाटपाच्या सूत्रासंदर्भात काँग्रेसची भूमिका नक्की काय आहे याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान याच संदर्भातला महत्त्वाचा तपशील आपण पाहूया. शिवबाठा आणि राशपात जागा वाटपाचं सूत्र निश्चित झाल्याची माहिती आहे. काँग्रेस या दोन्ही पक्षांचं सूत्र मान्य करणार का हा कळीचा मुद्दा ठरतो. मविआतील तिन्ही पक्ष प्रत्येकी पंच्याण्णव ते शंभर जागा लढवण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला जाणार नसल्याचंही स्पष्ट करण्यात आल्याचं समजतंय. निकालानंतरच मुख्यमंत्रीपद जाहीर होण्याची शक्यता अधिक आहे. तर विधानसभेसाठी शिवबाठाने सुद्धा जोरदार तयारी सुरू केली आहे. उद्धव यांचा बालेकिल्ला म्हणजे मुंबई आणि मुंबई जिंकण्यासाठी आता शिवबाठाने कंबर कसली आहे. मुंबईमध्ये आहेत एकूण छत्तीस विधानसभा मतदारसंघ, त्यापैकी पंचवीस जागांवर लढण्याची तयारी शिवबाठाने केलेली आहे. त्यामुळे सर्वाधिक जागांचा हट्ट मुंबईमध्ये शिवबाठाने धरल्याचं समजतंय. दरम्यान या पंचवीस जागा कोणत्या त्यावर एक नजर टाकूयात.
माहीम जिकडे सदा सरवणकर शिवसेनेचे आमदार आहेत, वरळी आदित्य ठाकरे शिवबाठा आमदार, शिवडी अजय चौधरी शिवबाठा आमदार, भायखळा यामिनी जाधव शिवसेना आमदार, मलबार हिल मंगलप्रभात लोढा भाजपा आमदार. चेंबूर प्रकाश फातर्पेकर शिवबाठाचे आमदार, विक्रोळी सुनील राऊत शिवबाठा आमदार, भांडूप पूर्व रमेश कोरगावकर शिवबाठा आमदार, मागाठाणे प्रकाश सुर्वे शिवसेना आमदार, जोगेश्वरी इथं सध्या ही जागा रिक्त आहे कारण की रवींद्र वायकर लोकसभेत निवडून गेले, इथे शिवसेनेची ही जागा आहे. कुर्ला मंगेश कुडाळकर शिवसेना आमदार, कलिना संजय पोतनीस शिवबाठा, अंधेरी पूर्व ऋतुजा लटके शिवबाठा, दिंडोशी सुनील प्रभू शिवबाठा, दहिसर मनीषा चौधरी भाजपा आमदार. गोरेगाव विद्या ठाकूर भाजपा आमदार, वर्सोवा भारती लवेकर भाजपा आमदार, विलेपार्ले पराग आळवणी भाजपा आमदार, वांद्रे पूर्व झिशान सिद्दीकी काँग्रेस आमदार, वडाळा कालिदास कोळंबकर भाजपा आमदार. आणि कुलाबा राहुल नार्वेकर भाजपा, चांदिवली दिलीप लांडे शिवसेना, मानखुर्द शिवाजीनगर अबू आझमी समाजवादी पार्टी, अणुशक्तीनगर नवाब मलिक राष्ट्रवादी आणि बोरिवली सुनील राणे भाजपा आमदार. दरम्यान ज्या पंचवीस जागांसाठी शिवबाठा आग्रही आहेत त्या पंचवीस जागा आपण सविस्तर पाहिलेल्याच आहेत. आता शिवबाठाला हव्या असलेल्या या पंचवीस जागांवर एकूण कोणाचे किती आमदार आहेत याचं थोडक्यात गणित आपण पाहूयात. तर शिवसेनेच्या सहा जागांवर दावेदारी शिवबाठाने सांगितलेली आहे, त्यामुळे शिवसेनेच्या विरुद्ध इथे सहा जागांवर ते लढतील. भाजपाच्या आठ जागांवर त्यांची दावेदारी समोर येते. काँग्रेसच्या एका जागेवर सुद्धा ते दावेदारी करत असल्याचं समोर आलेलं आहे. शरद पवारांकडील एक जागा मुंबईमधली, त्यावरही शिवसेनेने दावा केलाय आणि समाजवादी समाजवादी पक्षाकडे असलेल्या एका जागेवरही शिवबाठाने दावा सांगितलाय. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती जर आपण पाहिली तर मुसलमान आमदारांच्या जागांवरच मातोश्रीचा डोळा असल्याचं समोर आलेलं आहे. कसं ते आपण पाहूयात.
काँग्रेसकडे असलेली वांद्रे पूर्वची जागा ही झिशान सिद्दीकी यांच्या बंडखोरीमुळे शिवबाठाला हवी आहे. समाजवादी पक्षाकडे असलेली मानखुर्द आणि शिवाजीनगरची जागा सुद्धा हवी आहे आणि तिथे सध्या आमदार आहेत अबू आझमी. अणुशक्तीनगरची जागा यावर सुद्धा शिवबाठाने दावा केलेला आहे आणि तिथले सध्या आमदार आहेत नवाब मलिक. तर मुंबईमधले आणि राज्यातले बहुतांश विधानसभा मतदारसंघ आपल्याकडेच ठेवण्यासाठी शिवबाठा आग्रही राहणार असल्याचं यावरनं स्पष्ट झालंय. याशिवाय अनेक नव्या चेहऱ्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये शिवबाठाकडून संधी मिळणार असल्याचंही बोललं जात आहे आणि त्यातलंच एक महत्वाचं नाव म्हणजे वरुण सरदेसाई. गेल्या विधानसभेपासूनच वरुण सरदेसाई विधानसभेसाठी इच्छुक होते, मात्र तेव्हा वरुणच्या उमेदवारीला शिंदेंनी कडाडून विरोध केला. त्यानंतर परिषदेसाठी मिलिंद नार्वेकरांना संधी दिल्याने वरुण आणखीनच अस्वस्थ झाला. मात्र आता वरुण सरदेसाईसाठी मातोश्रीवर पुन्हा मोर्चे बांधणी सुरू झाल्याचं चित्र समोर आलंय. तर वांद्रे पूर्वमधून वरुण सरदेसाईला आणि दहिसरमधून तेजस्वी घोसाळकर यांना पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. तर वरुणच्या उमेदवारीसाठी या आधी मातोश्रीवर काय घडलं होतं आणि आताही काय घडतंय यावर एक नजर टाकूयात. तर वरुण सरदेसाई हा उद्धव यांचा भाचा आहे. वरुणच्या आईची बहीण रश्मी ठाकरे आहे. वरुण सरदेसाईला आमदार होण्याची इच्छा आहे. कल्याण पूर्वमधून वरुणच्या उमेदवारीसाठी उद्धव यांच्यावर दोन हजार एकोणीस मध्ये दबाव होता, मात्र तेव्हा एकनाथ शिंदे यांच्या तीव्र विरोधामुळे वरुणची पहिली संधी हुकली. नाराजी काढण्यासाठी वरुणला युवा सेनेचं प्रमुख पद देण्यात आलं. विधान परिषदेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वरुणने पुन्हा दावेदारी केली. अनिल परब यांच्याऐवजी वरुणला तिकीट द्या अशी मागणी करण्यात आली. घरातूनच उद्धव यांच्यावर वरुणसाठी पुन्हा दबाव निर्माण झाला. उद्धव यांनी मात्र वरुणऐवजी अनिल परब यांच्या पारड्यात वजन टाकलं. अनिल परब यांच्या निवडणुकीनंतर पुन्हा आमदारकीची संधी आली. त्याही वेळेस वरुणला संधी डावलली गेली.
मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिल्याने धुसफूस झाल्याची सूत्रांची माहिती आहे. तर मिलिंद नार्वेकर विजयी होत विधिमंडळात पोहोचले आणि वरुण घरातच राहिल्याने अस्वस्थ झाला. नार्वेकर विधिमंडळात गेल्यावर वरुणचा विधानसभेसाठीचे प्रयत्न आता सुरू झालेत. वरुणसाठी उद्धव काँग्रेसशीही भिडण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वरुणकडून वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाची चाचपणी आता सुरू झाली आहे. झिशान सिद्दीकीने काँग्रेसमध्ये बंडखोरी केल्याने मातोश्रीचा मतदारसंघावर दावा. दरम्यान लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस हा राज्यातला सर्वात मोठा पक्ष ठरला आणि विदर्भात काँग्रेसला मोठं यश मिळालं. दरम्यान आता काँग्रेस नेते आणि आमदार अभिजित वंजारी यांनी विदर्भातील जागांवर दावा केलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने हालचाली सुरू केलेल्या आहेत. नक्की काय घडतंय या अनुषंगाने विदर्भात पाहूयात. तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यातील विधानसभेचा आढावा घेण्यात आला. निरीक्षकांकडून प्रत्येक जिल्ह्यातील विधानसभा निहाय आढावा घेण्यात आला. पूर्व विदर्भातील नव्याण्णव टक्के जागा लढवण्याची काँग्रेसची तयारी आहे आणि काँग्रेस आग्रही सुद्धा आहे. पूर्व विदर्भात काँग्रेसची सर्वात जास्त ताकद आहे, त्यामुळे मोठ्या वाट्याची मागणी होतीये.
नाही, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वाटाघाटी करताना, महाविकास आघाडीमध्ये सीट शेअरिंग करताना आम्ही सुद्धा त्या ठिकाणी मोठी भूमिका पार पाडली, काँग्रेस पक्षाने मोठी भूमिका पार पाडली आणि पवार साहेबांच्या आग्रही भूमिकानुसार त्या ठिकाणी सर्वांनी तो निर्णय घेतला की वर्धेची जागा ही लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देण्यात यावी. त्या पद्धतीनं अमरभाऊ काळे जरी हे काँग्रेस पक्षाचे आर्वी विधानसभा क्षेत्राचे आमदार होते तरी सुद्धा त्यांनी ती तिकीट त्या ठिकाणी घेतली आणि संपूर्ण या जिल्ह्यामध्ये, या लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे कार्यकर्ते, आमचे सर्व लोकप्रतिनिधी हे सर्व त्यांच्या पाठीशी होते, कामाला लागले आणि त्या ठिकाणी मोठा विजय आम्हाला संपादन करता आला. आता आमची भूमिका ही राहणार आहे, आम्ही अमर भाऊंसोबत समन्वय करून तुम्ही जर लोकसभेचे त्या ठिकाणी खासदार आहात, आता तुम्ही त्या ठिकाणी समन्वयाची भूमिका ठेवून या चारही विधानसभा या काँग्रेस पक्षाला द्यावा अशा पद्धतीची आग्रही भूमिका ही आमची सर्वांची राहणार आहे. मला विश्वास आहे की अमर भाऊ आमच्या विनंतीला मान देतील. काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे इतरही नेते काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी हा वर्धा जिल्हा बालेकिल्ला असल्या कारणाने आणि सर्व चारही विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बूथ स्तरावर सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते असल्या कारणाने या चारही विधानसभा आम्हाला मिळतील असा विश्वास आहे आणि निश्चितपणे त्या ठिकाणी आम्ही तशा पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीला समोर जाऊ.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये जागा वाटप करताना काँग्रेसने मोठी भूमिका पार पाडली, त्यामुळे वर्ध्याच्या लोकसभेच्या जागेतल्या चार विधानसभा काँग्रेसच्याच वाट्याला याव्या अशी मागणी होतीये. पाहूयात.
नाही, हे नैसर्गिक आहे. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष प्रामुख्याने आहेत. त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना पक्ष असेल, शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि आमचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे. तर कुठल्याही आमच्या इकडे तशा पद्धतीची कॉम्पिटिशन राहणं हा नैसर्गिक भाग आहे. तशा पद्धतीची तयारी किंवा कॉम्पिटिशन ही महायुतीमध्ये सुद्धा आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत वाटाघाटी अंतिम स्वरूपात येत नाही तोपर्यंत अशा पद्धतीची चर्चा सुद्धा राहणार आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की या चारही जागा आम्ही मागण्यासाठी आमची आग्रही भूमिका राहणार आहे. अनेक राज्यामध्ये अशा पद्धतीचा प्रयोग झाला. प्रत्येक राज्यामध्ये अशा पद्धतीच्या वैयक्तिक लाभाच्या अनुदानाच्या ज्या काही योजना आहे त्याच्यामुळे पुन्हा ते सरकार आलं असं नाही आहे. आणि शेवटी महायुतीनं ज्या पद्धतीचं खोक्याचं राजकारण केलं, पैशाचं राजकारण केलं, ईडीचं राजकारण केलं, कार्यकर्त्यांना नेत्यांना जेलमध्ये टाकण्याचं राजकारण केलं, हे लोकांना पचनी पडलं नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीचा निकाल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लागला तशाच पद्धतीचा निकाल विधानसभेमध्ये सुद्धा लागणार आहे. आणि म्हणून आपली हार किती कमी करायची याचा तो प्रयत्न त्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ते करत आहे. त्याला काही यश मिळणार नाही. जरी त्या ठिकाणी त्या अनुदान मिळालं तरी सुद्धा काँग्रेस पक्षाला, महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणामध्ये या राज्यामध्ये यश मिळणार आहे.